नंबर आहे P011. माझ्या कवितेचं नाव आहे निपुण भारत. विद्यार्थ्यांना घडवण्याचा हाती उचलला विडा, विद्यार्थ्यांना घडवण्याचा हाती उचलला विडा, कुंभाराने घडवावा जसा मातीचा सुबक घडा, कुंभाराने घडवावा जसा मातीचा सुबक घडा. लिहायला वाचायला शिकवतो आम्ही, बोलायला गायला शिकवतो आम्ही. लिहायला वाचायला शिकवतो आम्ही, बोलायला गायला शिकवतो आम्ही. करून घेतात ओळख अक्षरांशी, करून घेतात ओळख अक्षरांशी, गट्टी करतात ते चित्रांशी. असे विद्यार्थी घडवायचे आहेत आम्हाला, असे विद्यार्थी घडवायचे आहेत आम्हाला, देशाचे सुजाण नागरिक बनवायचे आहेत आम्हाला. असे विद्यार्थी घडवायचे आहेत आम्हाला, देशाचे सुजाण नागरिक बनवायचे आहेत आम्हाला. शाळा म्हणजे नाही फक्त अभ्यास, शाळा म्हणजे नाही फक्त अभ्यास, इथे तर आहे खेळांचेही तास. संगणकाशी करतात मुले मैत्री, संगणकाशी करतात मुले मैत्री, ग्रंथालयातल्या पुस्तकांशी यांची दोस्ती, ग्रंथालयातल्या पुस्तकांशी यांची दोस्ती. अशा विद्यार्थ्यांना घडवायचे आहे, अशा विद्यार्थ्यांना घडवायचे आहे, देशाचे सुजाण नागरिक बनवायचे आहे. मुलांना द्या विचाराचे स्वातंत्र्य, मुलांना द्या विचारांचे स्वातंत्र्य, समजून घेतील गणिताचे तंत्र. करतील प्रयोग विज्ञानाचे, करतील प्रयोग विज्ञानाचे, समजून घेतील धडे इतिहासाचे, समजून घेतील धडे इतिहासाचे. आपण करूया निरीक्षण फक्त मुलांचे, आपण करूया निरीक्षण फक्त मुलांचे, अडतील तिथे करू मार्गदर्शन गुरूंचे, अडतील तिथे करू मार्गदर्शन गुरूंचे. मुलांना विचार करायला प्रवृत्त करूया, मुलांना विचार करायला प्रवृत्त करूया, त्यांच्या विचारांचे समर्थन करूया, त्यांच्या विचारांचे समर्थन करूया. संधी मिळेल नवं काही करण्याची, संधी मिळेल नवं काही करण्याची, तेव्हाच तर घडेल त्यांच्याकडून सृजनशील कृती, तेव्हाच तर घडेल त्यांच्याकडून सृजनशील कृती. असे विद्यार्थी घडवूया, असे विद्यार्थी घडवूया, निपुण भारत करूया, निपुण भारत करूया, निपुण भारत करूया. धन्यवाद.